स्त्रीला स्वतःच्या प्राकृतिक सामर्थ्याचा विसर पडू नये. एका स्त्रीला तिच्या पतीचं, बापाचं, मुलाचं कोणत्याही बाबतीत समर्थन असेल तर ती स्त्री वादळ बनून अख्ख्या जगासोबत लढू शकते. समर्थन हे शिक्षणासाठी, समाजकार्य करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी, भाषणासाठी, क्रीडा खेळण्यासाठी किंवा कोणत्याही क्षेत्रात सहभागी होण्यासाठी. स्त्रीला खरे तर बोटावर मोजण्या इतपत पुरुषांनी समजून घेतलेले आहे. जन्म झाला तेव्हापासून कुठे ना कुठे कोणी ना कोणी तिचे शोषण करते. कोणी तिच्या विचाराचे शोषण करते, कुणी तिच्या भावनेचे शोषण करते, कुणी तिच्या आचाराचे शोषण करते, कुणी तिच्या देहाचे शोषण करते, कुणी तिच्या संपत्तीसह चतुरपणाचे शोषण करते. हे शोषण दृश्य व अदृश्यही असते. जे तिचे शोषण होत असते ते शोषण दृश्य आणि अदृश्य असते. विवाहानंतर तर स्त्री पतीच्या सहवासात इतर नात्यांना महत्त्व द्यायलाच विसरते. पतीचे विचार चांगले असतील असतील तर ठीक, नाहीतर ती फार खचून जात असते. तिला माणूस म्हणून जगणे फार मुश्किल होत असते. लग्नानंतर सर्व काही बदलते. माहेरचं वातावरण, परिस्थिती, सवयी, संस्कार, तो निर्भीडपणा, बिनधास्त वागणे, झोपणे, केव्हाही झोपणे, बोलणे, खेळणे, हिंदळणे आणि सर्वच एकाएकी थांबते. कारण या विरुद्ध सासरी वागावं लागते. कारण सासरचं जे काही वातावरण असते ते माहेरच्या वातावरणापेक्षा वेगळं असते. कधी घरात मोठमोठ्याने स्त्रियांचे हसणे पसंत नसते. मानमर्यादा पाळावी लागते. थोरा मोठ्यांना न चुकता आदर द्यावा लागतो, आदेश त्यांचा पाळावा लागतो. भूक लागली तर घरातील मोठ्या लोकां लोक जेवले नाहीत म्हणून भूक मारून त्या स्त्रीला जगावं लागतं, कारण सर्वांचं जेवण झाल्यावर तिला जेवण करावं लागतं. अशा प्रकारे स्त्रियांना ह्या गोष्टी लागू पडतात. परंतु हे विज्ञान युग आहे. आज विज्ञानाने भरपूर अशी प्रगती केलेली आहे. स्त्री ही एक व्यक्ती म्हणून जगत आहे, माणूस म्हणून तिने जगलेच पाहिजे, एक व्यक्ती म्हणून तिने जगलेच पाहिजे. परंतु जे काही संविधानाच्या माध्यमामधून तिला स्वातंत्र्य मिळालं मिळालेलं आहे, त्या स्वातंत्र्याचा स्त्रीने मला वाटते स्वैराचार करू नये. कारण ती एक व्यक्ती आहे, माणूस आहे. पूर्वी पुरुषांनी स्त्रियांवर अन्याय अत्याचार केले. आज जर स्त्री म्हणत असेल की मला स्वातंत्र्य मिळालं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालं, मी खूप शिकली, मला समानता आहे, परंतु पुरुषांनी स्त्रियांवर जर अन्याय अत्याचार केले तर स्त्रियांनी पुरुषांवर अन्याय अत्याचार करावा याला स्वातंत्र्य उपभोगणे असे म्हणत नसत नसतात. कारण स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्याचा अर्थच हा होतो की जबाबदारीने वागणे. जर पुरुष काही पुरुष अपवाद वगळून जबाबदारीने वागले नाहीत तर स्त्री ही शिक्षित झाली, सुशिक्षित झाली तर तिने सुसंस्कारित पण झालं पाहिजे. कारण पुरुषांनी स्त्रियांना जाळून टाकलं, पुरुषांनी स्त्रियांचा अनन्वित छळ केला म्हणून स्त्रियांनी पुरुषांचा छळ करू नये असे मला वाटते.